नमस्कार, आपण पाहताय Y G P S India news. बातमी आहे नांदेड जिल्ह्यातील माहूर येथील. माहूरगड येथील भाजपा कार्यालयात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना आमदार भीमराव केराम यांची आदरांजली. श्री क्षेत्र माहूर इथं जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या बलिदान दिनाचं औचित्य साधून आमदार भीमराव केराम यांनी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना आदरांजली वाहिली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी बलिदान दिनानिमित्त माहूरगड भाजप कार्यालयात दिनांक तेवीस जून रोजी पार पडलेल्या कार्यक्रमात नंदकुमार जोशी यांनी मुखर्जी यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी तालुकाध्यक्ष निळकंठ मस्के, माजी तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर, स्वाती आडे, माजी नगराध्यक्ष तथा प्राध्यापक राजेंद्र केशवे, तालुका सरचिटणीस अर्चना दराडे, नगरसेवक सागर महामुने, रहमत अली, संदीप राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय राठोड, रमेश बद्देवार, अपिल बेलखोडे, फिरोज खान पठाण, किशोर जगत, विलास चौधरी, दिलीप मुनगिनवार, विलास गावंडे, संजय शेडमाके, महिला मोर्चाच्या प्रदेश सदस्या पद्मा गिऱ्हे, अनिता कुमरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. प्रास्ताविक अभियान संयोजक अनिल वाघमारे यांनी केले. सूत्रसंचालन निळकंठ मस्के यांनी तर विनायक मुसळे यांनी आभार मानले.